आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या या निवडीमध्ये खऱ्या अर्थानं आमचे एक उमेदवार आदरणीय अन्ना जरी आले असते तरी त्यांना त्यांना जो अजेंटा दिला होता त्या अजेंट्याबरोबर कार्यक्रमाचं वेळ दिलेली नव्हती अधिकाऱ्यांनी आणि त्या अजेंटा पाठीमागं वेळ दिली जाते अर्ज कधी घेणार अर्ज स्वीकारण्याची वेळ पंधरा मिनटं छाननीची वेळ पंधरा मिनटं नंतर माघारीची वेळ आज इथे एक अर्ज आला म्हणून विषय राहिला नाही परंतु नेहमी दोन अर्ज येतात त्यावेळेला ती वेळ द्यावी लागते हा कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्यांनी वेळ दिलेली अजेंटाबरोबर आम्हाला कळवलं नाही तरी परंतु त्या ठिकाणी अण्णाने ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जर आर ओ म्हणत असतील किंवा ऑब्जेक्शन नंतर आले आणि आत्ता आम्हाला पत्र मिळतं आहे कारखान्याचं की तीन वाजून पन पंधरा मिनटापर्यंत अर्ज स्वीकारणे तीन पंधरा ते तीन तीस छाननी तीन तीस नंतर उमेदवारी आणि तीन पंचेचाळीसला तीन तीस नंतर माघार आणि तीन पंचेचाळीसला उमेद डिक्लेअर करणार हे टायमिंग त्याच्यामध्ये दिले वास्तविक हे अगोदर दिलेलं नाही म्हणजे हा फ्रॉड आहे दुसऱ्या बाजूनं अर्ज दिलेला अर्ज असतानासुद्धा आरोना रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे केवळ के सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला मानला जात आहे हे उचित नाही अगोदरांना जाऊन आसाभाग रात बसलेले आहेत आणि असं असताना जे कायद्याला धरून आहे ते व्हावं अर्ज दिलेलं आहे अर्ज दिलेला आहे आणि आपल्या आपण सगळे इथं होता अण्णा काही उशिरा आले नाहीत मिटिंगला अर्ज अर्ज उशिरा द्यायचे कारण नाही आणि दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर केंद्र सरकारचे कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टरसाठी केंद्राच्या आणि राज्याच्या यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन होता येतं की नाही ते सुद्धा लिहिलेलं आहे जर केंद्र सरकार काही गोष्टी खरेदी करतं देतं ते त्या मिनिस्टरशी संलग्न असतील विषय तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही साखर उद्योग हा साखर केंद्र सरकार खरेदी करतं त्याच्यात ते त्यांचे बंधनं आहेत केंद्राची आणि राज्याची असं असताना या ठिकाणी चेअरमन होणं ही बेकायदेशीर आहे काय आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे आणि चेअरमन पदावर झाले ते निवडून आले इतपत बरोबर आहे पण ही माळेगाव कारखाना फेडरल संस्था नाही त्र्याहत्तर डी कलमाप्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही आणि त्र्याहत्तर एचा आठ आणि नऊ या दोन सेक्शनप्रमाणे ही त्यांना ते माळेगाव कारखान्याचे अवर्ग सभासद नाहीत त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्या खरेदी विक्री सुद्धा कधीही माळेगावला ऊस पुरवठा केला नाही त्यामुळं या कलमाखाली त्यांना चेअरमन होता येत नाही यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली त्यांनी तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करताना हा पुढची भूमिका आम्ही डिक्लेअर करणार योग्य वेळी जयदीप परंतु ह्या पद्धतीने जणू काय हे वीस निवडून अवर्गातून आलेले उमेदवार आहेत एकही त्याच्यात पात्र नाही का आणि हे झालेली निवड बेकायदेशीर आहे एवढं निश्चित त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे कोड ऑफ कंडक्टची कॉपी दिलेली आणि हे सुद्धा दिलेलं आहे अर्जसुद्धा आमचा बावीसमध्ये दिलेला निर्णय खंडपीठानं तो आर लागू होतो आहे त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही <laughs> आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे लक्षात आलं का हे आपण त्यांना दिलेलं आहे परंतु त्याला रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे मग कायदेशीर नाही चुकीचं आहे एकीकडे तुम्ही आक्षेप घेत आहे परंतु हा निवडणुकीच्या वेळेस मुद्दा होता दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रय महिने छत्रपतीचे सहकार खात त्यांच्याकडे खातं त्यांच्याकडे असत दत्ता महिने झाले असतील त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायची का त्यांनी चूक केली आपण चूक करायची का नियमर काय असेल द्या ना

एकंदरीत एक जर सखोल असणार तर तुमचा एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला नेमका आक्षेप घेण्याची नेमकी कारण काय कुठली कारखान्याच कामकाज कायदा कोटनियम याच मधून चालावा कोणावरती अन्याय होऊ नये न्याय मिळावा संस्था व्यवस्थित चालावी लक्षात जागा असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून समाजाला दोन पैसे आधीचे मिळावेत